हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवस झालं मी मीशोवरून एक पार्सल ऑर्डर केलं होतं आणि ते मला काही लवकर येतच नव्हतं. म्हणजे एक 10-15 दिवस तरी झालं असतील ऑर्डर करून आणि मी रोज चेक करत होते, आज येईल, उद्या येईल आणि फायनली सकाळीच मेसेज आला की आज पार्सल रिसीव्ह होणार आहे म्हणून. म्हणून मी जास्त खुश झाले आणि जे पार्सलसाठी मी कॅश ठेवली होती ना, ती नेमकी मी कालच्या दिवशीच खर्चून टाकली होती आणि आज माझं नेमकं पार्सल येणार होतं. सगळी गडबड गोंधळ झाला, पण ठीक आहे. पार्सल फायनली माझ्या हातामध्ये आलं आणि कधी ते ओपन करेल असं मला झालं होतं. हे लगेच तर काय चिकटवणार नव्हते, पण जे काही बघायची उत्सुकता होती ना ती खूप जास्त होती आणि कधी चिकटवणार ह्याची पण होती. पण ह्या कामासाठी दोघंजण लागणार होतो. सो मग म्हटलं आपण ह्याच्यासाठी थोडासा वेट करूयात, तोपर्यंत जी काही बाकीची घरातली कामं आहेत ती करूयात. तर हे ना पहिलं मला आवडलं नव्हतं, म्हणजे मला समजलं नाही की हे नक्की कसं आहे ते. व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तेव्हा समजलं की हां छान आहे म्हणून. पण मला वाटलं होतं की हे जरा जे अक्षर आहेत ना ते बोल्ड येतील, त्याच्यामुळे पण ते काय एवढे मोठे आले नाही आहेत. सो थोडंसं नाराज झाले होते, पण ठीक आहे म्हटलं. कालच्या दिवशी मी फ्रीजचं बटन बंद करून ठेवलं होतं, म्हणजे माझं जे आपण डीप फ्रीज करतो ना ते बटन बंदच झालेलं आहे, ते काय ऑन ऑफ पण होत नाही आहे. आणि मग डायरेक्टली जे काय मेन बटन आहे ना ते बंद करावं लागतं. मी कालच्या दिवशी बंद केलं होतं आणि मी थोड्या वेळासाठी म्हणजे विसरूनच गेले होते मी, कारण रात्री पण जेवण बनवलं नव्हतं घरामध्ये. हां, फक्त भजी वगैरे बनवली होती आणि ह्याच्या आधी फ्रीजमध्ये माझ्या लाईट नव्हती. सो मला काय वाटलं की फ्रीजमधले लाईट आपण अजून पण बसवलेले नाही आहे आणि लवकर लक्षात आलंच नाही त्याच्यामुळे की आपण फ्रीज बंद करून ठेवलेला म्हणून. आणि प्रचंड बर्फ साठला होता, म्हणजे मला वाटतं एक 2 महिने झालं, म्हणजे 2 महिने झाले असतील मी फ्रीज क्लीन केला होता, म्हणजे संक्रांतीच्या वेळेस क्लीन केला होता, त्याच्यावरती परत काय क्लीन केला नव्हता, म्हणजे झाले जवळजवळ 2 महिने. आणि डीप फ्रीजचं बटन बंद असल्यामुळे ना फ्रीजमध्ये एवढा बर्फ साठतो आणि परत त्याचं काय पाणी पण लवकर होत नाही. आणि मग मी काल बंद करून ठेवलं होतं बटन आणि लक्षातच नाही राहिलं. पण आज धनुषने सकाळी बघितलं की मम्मी इथून पाणी येतंय म्हणून, तेव्हा मला कळलं की आपण कालच्या दिवशीच फ्रीजचं बटन बंद केलेलं होतं. आणि झालं असं की मी तिथं टॉवेल वगैरे टाकून ठेवलं आणि धनुषला सवय आहे की त्याला जर खाऊ पाहिजे असेल ना तर त्याला माहिती आहे डब्यामध्ये कोणत्या डब्यामध्ये कोणता खाऊ असतो तो, म्हणून तो घ्यायला जात होता. आणि मी मात्र गाढ झोपेमध्ये होते आणि तो जायला निघाला आणि खूप जोरात पडला आणि तो रडतोय म्हणून मी उठले दचकन, बघितलं तर तो त्या पाण्यामध्ये पडला होता आणि अक्षरशः सगळा ओला झाला होता तो.
मग त्याला उचलून आणलं, त्याचे कपडे वगैरे चेंज केली आणि 6 वाजल्याच्या नंतर मग मी फ्रीज क्लीन करायला घेतलं, कारण तोपर्यंत सगळा बर्फ वगैरे निघलेला होता. थोडाफार जो काय राहिला होता तो म्हटलं हाताने उचलता येईल. आणि एक सांगते, म्हणजे फ्रीज आपण जेव्हा ना हाताने बर्फ काढायचा नसतो, म्हणजे जो चिकटलेला बर्फ असतो ना तो कधीच हाताने ओढायचा नाही. मग मी सगळा तो बर्फ मोकळा होऊन दिला आणि जो ट्रे ना, ट्रेच्या वरती असला बर्फ साठला होता ना, म्हणजे ते मला लवकर समजलंच नाही ॲक्च्युली. ते ना सगळं काढून झाल्याच्या नंतर समजलं आणि ट्रे काढला तरी पण समजलं नाही की तो खूप बर्फ झाला आहे म्हणून. पण जेव्हा मी असं खाली वाकून बघितलं कुठून पाणी पडतंय, तर एवढा मोठा बर्फाचा म्हणजे हे साठलेलं होतं. मग ते हातानं उचलून बाहेर काढलं. मी ह्याच्या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मला इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खूप भीती वाटते. मिक्सर असू देत किंवा बाकीचं काहीसुद्धा असू देत, मी अजिबात हे करत नाही, म्हणजे खूप घाबरते पहिल्याचपासून. आणि फ्रीजच्या बाबतीत पण तेवढीच घाबरते मी. आता मी घाबरते तर घाबरतेच, पण जेव्हा मी मध्ये मध्ये इंस्टाग्राम स्क्रोल करत राहायचे ना, तेव्हा ना मला एका पाठोपाठ एक रील यायची. म्हणजे तेव्हा ते व्हायरलच झालं होतं, कोण वॉशिंग मशीनजवळ जातं, क्लीन करत असतं तर डायरेक्टली शॉक बसतो, फ्रीजच्या जवळ जातं, फ्रीजवरून म्हणजे बटन बंद असताना पण क्लीन केलं तरी पण करंट बसतो, ते उडून पडतं आणि जागेवरती मरतं. अशा काही व्हिडिओ मी बघितल्या होत्या. सो आज खूप घाबरत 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 करत होते की हे करू का नको. आणि माझ्यासोबत धनुष पण होता, पण मी ना त्याला सांगितलं, बाळा इथं मी बाऊ करते म्हणून तुझं तू बाहेर जाऊन बस. पण त्याला काही ऐकायचं नव्हतं, कारण तो खूप असा धट्ट आहे, अजिबात घाबरत नाही. जेव्हा ह्या घरामध्ये फर्निचरचं काम सुरू होतं ना, त्यावेळेस आम्ही सगळेजण इथं आलो होतो. त्यावेळेस मला वाटतं लाईटचं काहीतरी काम सुरू होतं, म्हणजे फर्निचर प्लस लाईटचं पण काम एकसोबतच सुरू होतं, POPचं वगैरे. आणि झालं होतं असं की प्लायवूडचं कटिंग मशीन आणि ड्रिल मशीन एकसोबतच चालू होतं, त्याच्यामुळे मेन स्विच आहे ना तिथूनच ट्रिप झालं होतं. आणि तिथं आम्ही सगळेजण उभं होतो आणि सगळ्यात पहिल्यांदा मी पळत गेले बाजूला की मला भीती वाटली जोरात, एवढं जोरात ट्रिप झालं होतं. आणि धनुष मात्र तिथेच ते वायरीला हात लावून बसला होता. तेव्हाच मला कळलं की आपल्यापेक्षा म्हणजे धनुष त्या मानाने बरा आहे की तो अजिबात घाबरत नाही त्या वस्तूंना. चला मुद्द्यावर येऊयात. सगळा फ्रीज सगळं बाहेर काढून घेतलं, त्याच्यानंतरनं फ्रीज छान असा क्लीन करून घेतला, थोडंसं स्क्रब केलं. बाकी कुठंच फ्रीजमध्ये घाण नव्हते, फक्त पाण्याचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे फ्रीज मला आज क्लीन करावा लागला. आणि एका ठिकाणी कशाचा तरी डाग पडला आहे, पण तो किती स्क्रब केलं तरी निघतच नव्हतं. अक्षरशः मी बसून जोर लावला आणि जेवढं होईल तेवढं मी काढून घेतलं. आणि इथं जे काही सामान ठेवलं होतं ना, म्हणजे फ्रीजमधलं काढलेलं, आज बरीचशी भाजीपाला वगैरे नव्हतं, त्यामुळे फ्रीज बऱ्यापैकी मोकळा होता, त्यामुळे सामान पण माझं किचनवरती व्यवस्थित मावलं. आणि म्हटलं धुतलेली भांडी आपण हॉलमध्ये नको ठेवूयात, कारण धनुची झोप वगैरे झालेली होती आणि परत इकडं तिकडं पाणी सांडतंच, म्हणजे असं नसतं की कुठलंच काम आपल्याकडून व्यवस्थित होतं, कुठेतरी पाण्याची सांडवांड होतेच. दुपारीच एकतर एवढा मोठा उद्योग झाला होता, त्यात म्हटलं अजून काहीतरी नको, आणि तो तिथं नेलं की त्यात खेळतच बसणार. सो मग म्हटलं जे काय आहे ना राडारपटा तो सगळा किचनवरती काढायचा, म्हणजे हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये बाकी काहीच जाणार नाही, तो पण त्याचा तो खेळत बसेल आणि माझं मी इकडं माझं मी काम करत राहील. म्हणून किचनवरती भांडी उचलून ठेवली.
फ्रीजमधलं सामान पण किचनवरती एका कोपऱ्यामध्ये ठेवून दिलं आणि सिंकच्या तिथला एरिया सगळा क्लीन करून घेतला. म्हटलं जेणेकरून काच वगैरे जेव्हा घासून होईल ना तेव्हा मी तिथंच सुकून देईल आणि सुकल्यानंतर ना फ्रीजमध्ये सगळं लावता येईल म्हणून. मला वाटते 2 तास लागले असतील एवढं सगळं क्लीन करायला. फ्रीज तर घाण नव्हता, पण जे काही पाणी होतं ना ते एवढं होतं ना की एवढी मला वाटतं 4-5 कापडं तरी आरामात भिजली असतील. त्याच्याने पण एवढं पाणी व्यवस्थित सोक झालं नाही, खूप जास्त त्रास झाला. हे आल्यानंतर ना मग फ्रीज वगैरे सगळा बाहेर काढला होता, तिथलं क्लीन करून घेतलं. आता 6-7 महिने झाले असतील आम्ही इथं राहायला आलेलो, पण फ्रीज काही बाहेर सरकवला नव्हता. मग ते पण सगळं क्लीन करून घेतलं आणि फायनली आज सगळं चकाचक झालं. आणि नाहीतर काय होतं माहिती आहे का, फ्रीजचं जो पाठीमागचं भांडं असतं ना त्याच्यामध्ये पाणी सगळं साठतं, ते भांडं एकदम फुल भरलं होतं आणि त्या मशीन ह्याच्यावरती मोटरवरती सुद्धा पाणी पडलं होतं. त्याच्यामुळे तो खूप गरजेचं होतं की सगळं क्लीन करून घेणं. आणि त्यानिमित्ताने फ्रीज पण सगळा बाहेर निघाला. एवढी जाळ जळमाटं झाली पाठीमागं. वरवरचं क्लीन करून काहीच उपयोग नाही. जेव्हा पाठीमागं बघतो ना तेव्हा कळतं की यार आपल्या घरामध्ये किती घाण आहे ते. फ्रीज सगळं चकाचक करून घेतलं आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं ना की सगळेजण आले होते, त्याच्यासाठी मी दूध जरा एक्स्ट्रा आणलं होतं. म्हणजे सकाळचं जे काका दूध टाकतात ते आणलंच होतं, पण दुपारी बाहेर गेल्यानंतर परत एकदा दूध घेऊन आले होते. म्हटलं जेणेकरून संध्याकाळी दूध कमी पडायला नको आणि गाईचं दूध एकदम पातळ असतं, त्याच्यामुळे तर दूध जास्त लागतंच. पण ते काय काल यूजमध्ये आलंच नाही. सकाळी पण जे रतीबवालं दूध आलं होतं ते यूज केलं आणि ही पिशवी तशीच राहिली होती फ्रीजमध्ये, मग ते गरम करून घेतलं. आणि हे मिशोवरून मी मागवलेलं पार्सल, मग ते सगळं आपण म्हटलं मग व्यवस्थित लावून घेऊयात, जेणेकरून किचन कसं दिसतंय हे मला बघायचं होतं. जेव्हा घर बुक केलं होतं ना त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं होतं की काय हो ह्या मला असं असं पाहिजे होतं किचनवरती लिहिलेलं आणि मग ते कसं करायचं आपण. तर ते मला बोलले होते की अगं टाईल्स तशा असतात त्या, हे नसतं म्हणजे प्रॉपर टाईल असतात ना त्याच्यावरतीच असे शब्द लिहिलेले असतात. मग हे आता आपण कसं बसवणार, बिल्डरने तर आधीच हे बसवून दिलं आहे सगळं. पण मी मागच्या 10-15 दिवसापूर्वी मिशोवरती काहीतरी सर्च करत होते. मला सवयच आहे किचन डेकोरेशन आयटम टाकायचं आणि बघत बसायचं, मग जे काही येईल ते बघत बसायचं. आणि त्याच्यामध्ये मला हे दिसलं, मी एवढी खुश झाले ना, मला वाटते रात्रीच्या 11 वाजता मी ते बुक केलं होतं. एवढी मला जास्त एक्साइटमेंट होती. आणि मी ह्यांना पण सांगितलं आधी घेते मी हे म्हणून, ते म्हटले घे, कारण त्यांना अशा चिकटवायच्या वस्तू वगैरे घरात लावायला अजिबात आवडत नाहीत आणि मला परमिशन पण नाही आहे तेवढी की मी स्वतःहून घेईल असं, कारण ते आणल्यानंतर ना टाकून द्यायला लावतील. त्यांनी आधीच सांगितलं जे काही चिकटवायच्या वस्तू आहेत त्या नाही घ्यायच्या. पण हा माझा खूप म्हणजे 2-2.5 वर्षापूर्वीचा हा माझा हट्ट होता की नाही मला असं पाहिजे म्हणून. मला ना जो आमचा बाथरूमचा दरवाजा आहे ना त्याच्यावरती पण असं मिकी माऊसचं वगैरे चित्र पाहिजे, पण हे बोलतायत नको म्हणून, पण बघू त्यांना म्हणून मी ते पण घेऊन टाकेल. हे तर एवढं ऑसम दिसतंय ना, म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला समजेल ते किती छान दिसतंय म्हणून.
घरामध्ये आमच्या कोणती पण वस्तू घेऊ दे, जे काय होईल ना ते आमच्या दोघांच्या सहमतीने असतं. असं नसतं की हिला आवडलं तर हां हिचं घेऊन टाकू देत, किंवा असं नसतं माझं की त्यांना आवडले तर त्यांनी घेऊन टाकू देत. दोघांचं एकमत असतं कुठल्या पण गोष्टीवरती की हे आपण हे करूयात म्हणून. आणि कोणतीच गोष्ट मी त्यांना न विचारता करत नाही. जे काय घ्यायचं असेल ना, अगदी 10 रुपयाची गोष्ट असेल तर मी पहिल्यांदा त्यांना सांगते की ओ हे मला घ्यायचं आहे म्हणून. ते आत्तापर्यंत कधीच कोणत्या गोष्टीसाठी नाही म्हणले नाहीत, पण मी त्यात त्यांचं मन जिंकून घेतले की 5 रुपयाची वस्तू जरी असेल ना तर मी त्यांना ती सांगून घेते. ह्या स्टिकरची साईज जरा मोठी असते ना तर खरंच खूप छान वाटलं असतं. म्हणजे ते एकदम छोटं दिसतं, त्याच्यामुळे थोडंसं कसं तरी वाटते, पण ठीक आहे म्हटलं, जे म्हणजे असं लांबून बघायला छान वाटते किंवा जवळून बघायला पण डोळ्यांना छान वाटते, पण त्यातून पण एक मन होतं की थोडंसं मोठं असतं तरी चाललं असतं. थोडासा स्पेस ठेवून लावू म्हणत होते मी ह्यांना, पण ते म्हटलं की नको असंच ठेवूयात, तर बोलले ठीक आहे. धनुषला आम्ही सोबत नव्हतं घेतलं लावताना, म्हणून तो खूप हट्ट करत होता की मम्मी मला पण लावायचं आहे म्हणून. ज्या त्या वस्तू सगळ्या ज्या त्या ठिकाणीच सेट करून घेतल्या आणि खरंच खूप छान वाटत होतं. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर नक्की मी 100% देते की तुम्ही घ्याच म्हणून. कोणाला लिंक हवी असेल तरी पण कमेंटमध्ये सांगा, मी लिंक पण देऊन देईल त्याची. सगळं आवरून झाल्याच्या नंतर ना मग धनुषला ना वॉटरमेलन खायच्या क्रेविंग्स झाल्या आणि त्याला ना खायचं नव्हतं, अगदी मनापासून सांगते बरं का, खायचं नव्हतं, फक्त मम्मीला ना राबवायचं होतं. म्हणजे आपण म्हणतो ना एखादं काम झालं तर थोड्या वेळासाठी आपण निवांत होऊयात, अजिबात नाही. एवढा आगाऊ झाला आहे ना की शब्द पण नाहीत सांगायला. मी एवढं त्याला चिरून दिलं ना खायला, वरून त्यांनी मीठ वगैरे टाकून दिलं, पण त्याने ना एक घाससुद्धा तोंडात घेतला नाही, फक्त त्याला हे करायचं होतं. आणि मी खायला लागले की मग म्हटलं ती जी काय त्यातली बी आहे ना ती काढून दे म्हणून. संध्याकाळी ना जेवण बनवायला मला खूप उशीर झाला, मग साधं सिंपल असं बटाट्याची भाजी आणि भाकरी बनवून घेतली. आणि मग आता उन्हाळा सुरू झाला आहे, मग आईस्क्रीम खाऊच वाटतं. सो मग आम्ही आईस्क्रीम आणायला बाहेर गेलो. तेवढंच फिरणं पण होतं आणि भारी पण वाटतं, कारण दिवसभर आज घरामध्ये खूपच वैताग आला होता आणि आजचा दिवस थोडासा वेगळा गेला. सो मग बाहेरून जाऊन आईस्क्रीम घेऊन आलो आणि मग घरी आल्यानंतर ना मस्त आईस्क्रीम एन्जॉय केलं. हां, फक्त आईस्क्रीमच नाही आणलं बरं का, माझे आवडते बेसनचे लाडू पण आणले खूप दिवसातून, म्हणजे मागच्या महिन्यात आणले असतील, पण ह्यावेळेस मला खायची खूपच म्हणजे इच्छा होत होती, कारण मला बेसनचे लाडू खूप जास्त आवडतात. म्हणून मग येता येता ते पण घेऊन आलो आणि मस्त असं आईस्क्रीम एन्जॉय केलं. आत्तापर्यंत खूपदा ऐकलं आहे किंवा स्वतः मी पण ते हे केलं आहे, म्हणजे मम्मीची एखादी चांगली वस्तू असेल तर ती मला पाहिजे असं असतं माझं. किंवा माझ्या जाऊबाई पण म्हणतात, अगं मुलींसाठी काहीही घे, त्या लवकर तोडफोड करून टाकतात, किंवा त्यांच्यासाठी एखादी वस्तू घेतली असेल ना तरी त्या लगेच मुलीच वापरून टाकतात, त्यांना काही वेळेवरती भेटत नाही. तसंच सांगते, मुलांचं पण तसंच असतं. लास्ट टाईम आम्ही जेव्हा डीमार्टमध्ये गेलो होतो ना तेव्हा त्यांनी त्यांच्यासाठी हेडफोन घेतले होते, पण ते हेडफोन ना त्यांनी अजून एकदासुद्धा वापरले नाहीत. ते घेतलं त्याचं कारण काय सांगू का, जेव्हा मी व्हॉइस ओव्हर वगैरे करायला बसते तेव्हा धनुष TV बघत बसायचा आणि हे एकटेच मोबाईल बघत बसायचे, ते पण मोबाईल सायलेंट करून आवाज वगैरे येऊ नये म्हणून. पण जेव्हापासून हे घेतले ना तेव्हापासून हा यूज करतोय आणि ह्यांना अजिबात मोबाईल बघून देत नाही. म्हणजे जेवढा माझा मोबाईल तो हातात घेत नाही ना तेवढा त्याचा पप्पांचा घेतो. आणि आता हेडफोन पण त्याच्याच नावावरचे झाले, त्यांना एक सेकंदसुद्धा त्यांनी कानाला लावून दिलं नाही. जे काय असेल ना ते स्वतः स्वतः ऐकत बसला होता.
व्हिडिओच्या माध्यमातून धनुषला आणि तुम्ही मला इतकं छान प्रेम आणि आशीर्वाद देताय ना, त्याच्यासाठी खरंच खरंच खूप तुमची मी आभारी आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात परत आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.